त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही त्यांना जे वाटलं होतं की काही डेगच्या डेग सापडतील पैशाचे वगैरे असली काही परिस्थिती नाही आहे इथं काळजीचं काही कारण नाही आहे लोक पॅनिक झाले आहेत परंतु हे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात बरोबर म्हणजे काही सापडण्यासारखंच नाही आहे लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिलं तर बरं होईल इतर यांनी चौकशी करून घ्यावी संपूर्ण चौकशी करावी काहीही चौकशी करावी प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो जुनं घरं असते जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे बरोबर झालं ते परत झालं निदान एकदाचं साफसाफ म्हणून कोळी दोघटत होते ते तरी बंद झाले बरोबर आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करत आहेत हे लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं गरज नाही आहे जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे बरोबर किंवा सोर्स ऑफ इन्कम इन्कम टॅक्स म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचं आहे की नाही आणि तुमचा म्हणजे तो मॅच होतो किती कुठं अडचणच नाही आहे समर्थ समर्थ ना कोणाचीच इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेळी आपली गोष्ट नाही काल समर्थक पण समर्थक मोठ्या संख्येने जमत आहेत त्यांना मला काळजी वाटते पण ते तसं काय काळजीचा विषयच नाही म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही बरोबर त्याच्यामुळं त्यांनी काही फलटण म्हणजे काय वरती वरती म्हणजे काय बिहार नाही ना बरोबर व्यवस्थित आहे सगळं काय अडचणीचा भाग नाही आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजी यांच्या काळापासून माझ्या आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते शिवाजीराजे आणि संजीव पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहे सा साधारण व्यवस्थितच आहे सगळं त्यांना जे वाटलं होतं की काही डेगच्या डेग सापडतील पैशाचे वगैरे असली काही परिस्थिती नाही आहे इथं प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे इन्कमचा सोर्स आहे अजून काय पाहिजे जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे नवीन काहीच नाही बाबा पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं आलं आहे कमी केली यामध्ये गोरेंचं पण जयकुमार गोरे आय डोंट थिंक मला वाटत नाही असलं काय आहे परंतु असू जर असलं तरी काय सापडणार आहे जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून बरोबर परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही म्हणजे

तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका